भाइयों बहनों, ये जमाना चला गया जब यहां पर गोलियां चलती थी, बम धमाके होते थे। मैं आज भी सभी जिनके हाथ में हथियार है वो।
केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री amit sha अहमदनगरमधील राहाता आणि कोपरगाव तालुक्याचा दौरा सुरू केला. amit sha काल रात्रीच राहाता इथं मुक्कामी दाखल झाले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह राज्यातील मंत्रिमंडळासमवेत एकत्रित भोजन घेतले. या डिनर डिप्लोमसीमध्ये शहा अन फडणवीस यांच्या उपस्थित राजकीय विषयांना फोडणी बसली. दरम्यान amit sha यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मराठा कार्यकर्त्यांना नोटिसा बजावण्याबरोबर काहींची धरपकड केल्यानं खासदार संजय राऊत चांगलेच संतापले आहेत. खासदार संजय राऊत यांनी समाज माध्यमांवर पोस्ट शेअर करत सरकार कोणाला घाबरत आहे असा प्रश्न केला आहे. गृहमंत्री amit sha यांच्या नगर दौऱ्याआधी ठाकरे शिवसेना पक्षाचे पदाधिकाऱ्यासह अनेक शिवसैनिकांची धरपकड केली आहे. मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि मनसे कार्यकर्त्यावर नोटिसा बजावल्या आहे. सरकार डरपोक आहे. डरकाळ्या फोडणारे नेते घाबरत असतील तर त्यांनी राज्य करू नये, असा घणाघात संजय राऊत यांनी केला आहे. amit sha यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कोपरगावमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्ष आणि मनसे पदाधिकाऱ्यांना पोलिसांकडून नोटिसा बजावत स्थानबद्ध केलं आहे. शिवसेना ठाकरे सेनेचे माजी शहर प्रमुख भरत मोरे, मनसेचे तालुका प्रमुख अनिल गायकवाड आणि आणखी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. अहमदनगर मनमाड महामार्गाच्या दुरवस्थेविरोधात आंदोलन केले होते. अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या तिघांनाही ताब्यात घेतलं आहे. अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात या तिघांना आणण्यात आलं. शिवसेना ठाकरे सेना पक्षाचे अहमदनगर शहर प्रमुख किरण काळे आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेतली. Bureau report, Zam Zam news India.
जय महाराष्ट्र. देशाचे गृहमंत्री amit sha कोपरगावच्या दौऱ्यावरती उद्या सकाळी येत आहेत. त्यांच्यावर राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे देखील येणार आहेत.
या ठिकाणी आता आम्ही आहोत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये. आमच्या कोपरगावचे ज्येष्ठ शिवसैनिक, माजी शहर प्रमुख भरतजी मोरे या ठिकाणी माझ्या बाजूला उभे आहेत. या ठिकाणी आमचे मनसैनिक आहेत, मराठा आंदोलक मित्र या ठिकाणी आहेत. आज सकाळी कोपरगाव पोलिसांनी अचानकपणे मोरे साहेबांच्या दुकानावरती जात LCB नगरचे जे काही त्या ठिकाणी पाठवलेले पोलीस होते त्यांनी त्यांना त्या ठिकाणी जाऊन ताब्यात घेतलं. बरं, ताब्यात घ्यायची पद्धत सुद्धा एवढी विचित्र होती की अचानक एक 20-25 पोलीस, त्या सगळ्या स्टेन गन्स आणि एक मोठा सगळा असा जसं काय की कुणीतरी अतिरेकी त्या ठिकाणी त्यांना सापडलाय आणि त्याला ते ताब्यात घेत आहेत. वातावरण सगळं तिथलं जे होतं ते फार इतर लोकांना भयभीत करणारं वातावरण त्या ठिकाणी होतं. उद्याचा दौरा जो आहे amit शहांचा, तो दौरा जो आहे तो मुळात एका खासगी कार्यक्रमासाठी ते जिल्ह्यात येत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीनं त्या ठिकाणी शेतकरी राजा जो आहे तो त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. त्याचा संसारच नाही तर अक्षरशः शेत जमीन, त्याचं शेत वाहून गेलेलं आहे. हे न भरून निघणारं नुकसान आहे. त्याच्या डोळ्यात पाणी आहे. आमचे नेते आदरणीय उद्धव साहेब त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये शेतकऱ्याच्या बांधावरती गेले, त्याच्या अश्रू पुसण्याचं काम त्या ठिकाणी केलं. सरकारकडे आम्ही त्या ठिकाणी मदत सातत्यानं मागतोय की या सगळ्याच्यातनं शेतकऱ्याला तुम्ही मदत पोहोचवा त्या ठिकाणी. उद्धव साहेब याला मुख्यमंत्री झाले त्याला त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफीचा जो शब्द दिला होता तो सत्तेत आलेला तात्काळ पूर्ण केला. मात्र amit sha जे उद्या येत आहेत कोपरगावमध्ये, ते त्या ठिकाणी जनतेच्या प्रश्नावरती सातत्यानं आंदोलन करणाऱ्या आमच्या भरत मोरे आणि अन्य सहकाऱ्यांवरती त्या ठिकाणी एखाद्या हिटलरशाहीप्रमाणे, हिटलरप्रमाणे त्या ठिकाणी तुटून पडलेत. या देशामध्ये कायद्याचं राज्य उरलं आहे की नाही? यांचं संविधान जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे की अन्य कुठलं वेगळं संविधान आहे? ते आवाज का दाबतायत? आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे ज्याला भरत भाऊंना आणि बाकीच्यांना ताब्यात घेतलं पोलिसांनी, साधी नोटीस सुद्धा इश्यू केली नाही. बरं, त्यांनी असा कुठला इशाराही दिला नव्हता की आम्ही उद्या अमुक करू तमुक करू, असं नसताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांना जायचं आणि थेट ताब्यात घ्यायचं. ही कारवाई जी आहे ही कारवाई बेकायदेशीर त्या ठिकाणी आहे. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर कोपरगाव पोलीस स्टेशनला नेलं गेलं. कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी त्यांची मेडिकल सुद्धा केली गेली नाही. दिवसभर त्यांना त्या ठिकाणी ना पाणी विचारलं ना चहा विचारला, त्यांना जेवण सुद्धा दिलं नाही.
अशा पद्धतीने जर सरकार अतिरेक्यांप्रमाणे वागणूक जर त्या ठिकाणी शिवसैनिकांना देणार असेल, मनसैनिकांना देणार असेल, तर मला अमित शहांना आणि या राज्यातल्या फडणवीसांच्या सरकारला सांगायचं आहे की तुमची ही हिटलरशाही जी आहे ती हिटलरशाही ही महाराष्ट्राची जी जनता आहे ती खपवून घेणार नाही. ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही आवाज दाबू पाहत असाल शिवसैनिकांचा तर हे शिवसैनिक शांत बसणारे नाहीत. तुम्हाला एवढंच जर त्या ठिकाणी महाराष्ट्रात तुम्ही ह्या सगळ्या बॅकग्राऊंडवरती येत आहे तर तुम्ही अशा खाजगी कार्यक्रमांना जाण्यापेक्षा जे शेतकऱ्याच्या बांधावरती गेला असतात, शेतकऱ्याचे प्रश्न समजून घेतले असते, त्यांना त्या ठिकाणी पॅकेज जाहीर करण्याची भूमिका जर घेतली असती तर निश्चितपणे तुमचं स्वागत जे ते त्या ठिकाणी केलं असतं. मी जो काही घटनाक्रम सकाळपासून घडतोय मला वाटतं मला भरत भाऊ जास्त व्यवस्थित सांगू शकतील की काय काय घडतं. पोलीस स्टेशन नगर शहरामध्ये त्यांना आणलेलं आहे आणि अजूनही त्यांना कोणताही कागद तुम्हाला दिला की कागद नोटीस नाही, काही
काहीच नाही, काहीच नाही केलं, काहीच नाही, नोटीस सुद्धा, मेडिकल सुद्धा नाही केलं त्यांनी, काहीच नाही, काहीच विषयच नाही, काहीच नाही.
जेवायला तरी विचारलं ही परिस्थिती दिला.
आता अधिकारी विचारतात आम्हाला इथं आल्यानंतर, आम्ही ज्यांनी आम्हाला आणलं.
बोला बोला बरोबर बोला.
उद्या आपलं सगळंच आता किरण भाऊंनी सगळं सांगितलं. उद्या देशाचे गृहमंत्री अमित शाह आणि आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उद्या कोपरगाव शहरात येत आहेत. दोन उपमुख्यमंत्री कोपरगाव शहरात येत आहेत. खाजगीमध्ये त्यांचा कार्यक्रम आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचं निवेदन दिलं नाही, कुठल्या प्रकारचं आम्ही काही इशारा दिला नाही. असं नसताना सुद्धा अतिशय म्हणजे ही भाजपाची हिटलरशाही झाली, ही त्यांची हुकुमशाही झाली. त्यांनी अशा पद्धतीनं आमच्यावर रेड मारली जसं आम्ही दोन नंबरचा धंदा करतो किंवा खूप मोठा गुन्हेगार आहे, दरोडेखोर आहे, अशा पद्धतीने अहिल्यानगरचे एनसीबीचे लोक आले तर अशा पद्धतीने कोपरगाव पोलीस स्टेशनला नेऊन उभं केलं. कुठली तरी नोटीस तर त्यांनी द्यायला पाहिजे होती, पण ठीक आहे, ते तर त्यांनी बेकायदेशीर केलं. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर आमचं साधं मेडिकल सुद्धा नाही. आज आमचे अनिल भाऊ आहेत, त्यांना बीपीचा त्रास आहे, कुठल्याही प्रकारचं अन्न आमच्या पोटात गेलेलं नाहीये. जर त्यांना काही त्रास झाला त्याची जबाबदारी घेणार कोण? मग आम्ही लोकशाही मार्गाने जर आम्ही सामाजिक उपक्रम जर राबवत असेल, त्यातून जर समाज प्रबोधन होत असेल, समाज हिताच्या काही गोष्टी होत असतील, तसं नगर मनमाड हायवेचा विषय बऱ्याच वर्षापासून खड्डे पडले, हजारो बळी त्या ठिकाणी गेले. आम्ही बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी आंदोलन करतो. कुंताबा फाटा असेल, शिर्डीमध्ये आम्ही आंदोलन करतो, सावळी फाट्यावर आम्ही आंदोलन करतो, आम्ही मनमाडच्या त्या पुलावर सुद्धा आंदोलन केलंय. का बाबा हो, इतके वर्ष होऊन गेलेत, अनेक जणांच्या सत्ता येतात जातात, पण मग ते खड्डे बुजवणं तर असू द्या, किमान मुरुम टाकून ते खड्डे जरी तुम्ही पॅक केले तर किमान पावसाळ्याच्या वेळेस अपघात होणार नाही, खड्डे लक्षात येत नाही. मोटरसायकलीवाला तर अक्षरशः मोटरसायकल घेऊन त्या खड्ड्यात जातो, इतकी वाईट परिस्थिती आहे. मग आम्ही लोकशाही पद्धतीने जर रस्त्यासाठी मागणी केली तर आमच्या घरच्यांसाठी तुला आम्ही आमच्या घरचे जाणार का रस्त्यावर?
जर आज अतिवृष्टी झाली, आज शेतकऱ्याच्या शेतात पाणी घुसलं, त्याचा मका, ऊस, सोयाबीन सगळे पिकं त्याची सडली आहेत, अजूनही पाणी बाहेर निघायला तयार नाही, पाणी बाहेर जाण्यासाठी मार्गच मिळत नाहीये. असं असताना तुम्ही खाजगीमध्ये कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी येतात, मग तुम्ही त्या शेतकऱ्याच्या दारावर का जात नाही? त्याच्या डोक्यावरचं छप्पर गेलंय, कपड्यानिशी तो बाहेर पडलाय, आज त्याच्या पोटात अन्न जाण्यासाठी डब्यामध्ये अन्न, काही धनधान्य, काही धान्य सुद्धा शिल्लक नाहीये.